श्री स्वामी समर्थ. खंडोबाचा उत्सव हा 6 दिवसांचा असतो, पण याला आपण खंडोबाचे नवरात्र उत्सव असे म्हणतो. यावर्षी हा उत्सव 21 नोव्हेंबरपासून 26 नोव्हेंबरपर्यंत आहे. ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या घरी या 6 दिवसांमध्ये कुलाचार केले जातात, जसं की तळी भरणं, जागरण गोंधळ घालणे, खंडोबाचे घट देखील या 6 दिवसांमध्ये बसवले जातात. उपवास धरला जातो, नैवेद्य दाखवला जातो, अखंड दिवा लावला जातो. ही सर्व सेवा कशी करायची, घटस्थापना कशी करायची, योग्य पद्धत कोणती, या सर्व गोष्टींबद्दल जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या एका त्रिकोणावरती क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. श्री स्वामी समर्थ.